नमस्कार. छोटे मन से कोई बड़ा नहीं होता और टूटे मन से कोई खड़ा नहीं होता. अटल बिहारी वाजपेयी, आज त्यांची जयंती. अटलजींना शतशत नमन. अटल बिहारी वाजपेयी असं एक व्यक्तिमत्व जे राजकारण, समाजकारण, चित्रकला, कवी अशा अनेक पैलूंवर ज्यांनी विश्व जिंकलं. आपल्या काव्यप्रतिभेतून विरोधकांनाही टाळ्या वाजायला संसदेमध्ये भाग पाडणारे अलौकिक भारतरत्न म्हणजे अटलजी. आज समाजामध्ये आपण पाहतो आहोत, वेगळं सांगण्याची गरज नाही, पण अटलजींच्या वाटेवर चालणारी फार थोडी माणसं आज समाजात शिल्लक आहेत. अटलजींचा प्रवास, अटलजींसोबतची काही आठवणी, अटलजींच्या तत्व, त्यांची निष्ठा आणि त्यांची कर्मसाधना ह्या त्रिसूत्रींवर जगणारी काही व्यक्तिमत्व आहेत. त्यातलंच एक नाव अटल वाटेवरून चालताना या आपल्या पुस्तकातून ज्यांनी आपला जीवन प्रवास मांडला ते अटल प्रतिष्ठान सिंधुदुर्गचे संस्थापक अध्यक्ष नकुलजी, ॲडव्होकेट नकुलजी पार्सेकर. नकुलजी, तुमचं पहिल्यांदा मी स्वागत करतो. खरं तर आज अटलजींची जयंती आहे आणि मला माहीत नाही किती लोक ही जयंती साजरी करणार, कारण आता बर्थडे त्यांचेच साजरे होतात ज्यांच्याकडे माल आहे. ही फार मोठी कमाल आहे खरं तर. पण अटलजींची ज्ञानसाधना, त्यांची कर्मसाधना याचे जगणारी माणसं सुद्धा कमी नाही आहेत. भारतरत्न अटलजींबद्दल आपण काही गोष्टी जाणून घेणार आहोत. आणि आज जी परिस्थिती आहे, आज अटलजी असते तर त्यांना किती यातना झाल्या असत्या, या सगळ्या गोष्टींचा उहापोह पुढच्या 5 ते 10 मिनिटात आपण करणार आहोत. पहिले प्रथम नकुलजी, मला सांगा की अटल वाटेवरून चालताना जो प्रवास होता, सुरुवातीचा जो प्रवास होता, मग तो जनसंघ असेल किंवा तुमचा मजदूर संघ असेल, तुम्ही ज्या ज्या संघाच्या आणि संघ विचारधारणेच्या बरोबर काम केलं त्याबद्दल जरा दर्शकांना सांगा.
नमस्कार. आज सत्यार्थ न्यूजच्या या चॅनेलला अटलजींच्या 100व्या जयंतीनिमित्त स्मरण करताना मला खरोखरच आनंद होतोय. म्हणून सुरुवातीलाच सत्यार्थ न्यूजचे प्राध्यापक रुपेश पाटील यांचे मी मनापासून आभार मानतो.
संघ परिवार, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद असेल, भारतीय मजदूर संघ असेल, भारतीय जनता पक्ष असेल, या सगळ्या परिवाराच्या संघटनामध्ये मी काम केलेला एक कार्यकर्ता आहे. आणि ज्यावेळी राजकीय स्थित्यंतराचा आपण विचार करतो, त्या राजकीय स्थित्यंतरामध्ये भारतरत्न अटलजींचं नाव बाजूला करून आपल्याला पुढे विचारच करता येणार नाही. ह्याचं कारण असं आहे, अटलजींचं राजकारण हे सर्वसमावेशक होतं, सुसंस्कृत राजकारण होतं की ज्याचा अभाव, ज्यांची उणीव आजच्या परिस्थितीत आपल्याला जाणवते. आज देश एका वेगळ्या संक्रमणावस्थेतून जात असताना अटलजींसारखा महामानव, अटलजींसारखं अष्टपैलू नेतृत्व, अटलजींसारखा सुसंस्कारित राजकारणी जर आज देशामध्ये असते तर आजचं चित्र कदाचित आपल्याला वेगळं बघायला मिळालं असतं, जे आमच्याही मनाला आत्मिक समाधान देणार असणार. साधारण 2004मध्ये मी आणि या देशाचे कर्तृत्ववान माजी मंत्री, केंद्रीय मंत्री जे अटलजींचे लाडके होते ते सुरेश प्रभू आणि मी एकदा प्रचाराच्या दरम्यान फिरत असताना अशीच आमची चर्चा झाली आणि ती चर्चा अशी झाली की साहेब सहज असे म्हणाले, नकुल, तुला खरं सांगायचं तर मुळात राजकीय पक्षाचं काम करणं, राजकारण करणं हा तुझा स्वभाव नाही, त्यापेक्षा एखादी तू NGO काढून कामाला सुरुवात कर. आणि मग तेव्हा त्यांनी तो विचार मांडला, तो विचार मी माझ्या डोक्यात पक्का ठेवला आणि कामाची दिशा ठेवली. आणि 2004मध्ये 25 डिसेंबर अटलजींच्या जन्मदिवशी 2004मध्ये, आता बरोबर या गोष्टीला 21 वर्ष झाली, या अटलजींच्या नावानं अटल प्रतिष्ठान नावाचं एक न्यास स्थापन केला.
21 वर्ष झाली.
आता हा न्यास स्थापन करताना सुद्धा त्याला अटलजींचंच का नाव दिलं, तर अटलजींचं नाव यासाठी दिलं की अटलजींचं नेतृत्व, अटलजींचं विचार, अटलजींची कृती हे सगळं या देशातील सर्वसमावेशक राजकारण करणार होतं. हा त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा. दुसरा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा मी सांगतो की जेव्हा मी नोंदणी करण्यासाठी सहाय्यक धर्मादायुक्त त्यावेळी गुरव साहेब होते, ते वारले, त्यांच्याकडे गेलो तर त्यांनी मला ते सगळे पेपर्स बघितल्यावर मला म्हणाले की तुम्ही अटलजींचं नाव देताय, पण तुम्हाला माहीत आहे ना, ज्यांचं आपण नाव देतो त्यावेळी त्यांच्या जवळच्या नातेवाईकांची परवानगी घ्यायची असते. तर मी म्हटलं, मी त्यांचा जवळचा नातेवाईक नाही आहे, पण मी त्यांच्या विचारावर निस्सीम प्रेम करणारा त्यांचा भक्त आहे, त्यांच्या विचाराचा. हे सांगितल्याबरोबर ते हसले आणि मला म्हणाले, तुमचं मी अभिनंदन करतो की मी कुठच्या विचाराचा असू दे, शासकीय कर्मचारी असू दे, पण अटलजी हे खरोखर मूर्तिमंत एक अतिशय असं उदाहरण आहे की ते प्रत्येकाला भावतं आणि त्यांच्या नावाने तुम्ही काम करायला चाललात, तुम्हाला आश्चर्य वाटेल. मला त्यांनी 4 दिवसांनी बोलावलं आणि ते न्यास रजिस्टर झालेलं सर्टिफिकेट माझ्या हातात दिलं. म्हणजे बघा काय परिणाम असतो.
त्यानंतर एक असा एक कार्यक्रम झाला आमच्या सावंतवाडीमध्ये माठेवाड्यात एका शिशुसंस्कार केंद्राचं उद्घाटन होतं आणि त्या शिशुसंस्कार केंद्राला आम्ही नाव दिलं होतं कोकणभूषण ज्येष्ठ साहित्यिक, कोमसापचे ज्येष्ठ कार्यकर्ते, साहित्यिक, कवी आणि ज्यांचा मी मानसपुत्र होतो, ते मला वडिलांप्रमाणे होते, ते स्वर्गीय विद्याधर भागवत यांच्या नावाने एक शिशुसंस्कार केंद्र सुरू करायचं होतं. आणि त्या शिशुसंस्कार केंद्रासाठी आम्ही निमंत्रित केलं होतं उद्घाटक म्हणून पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांना. मधु मंगेश कर्णिक खास मुंबईहून त्या कार्यक्रमासाठी आले होते. त्या उद्घाटनाच्या वेळी मधुभाईंनी केलेलं मला भाषण आठवतं. त्यावेळी मधुभाई म्हणाले होते की नकुलचा खरोखरच कौतुक करायला पाहिजे की त्यांनी अशा संस्थेचं नाव दिलेलं आहे, अशा माणसाचं संस्थेला नाव दिलेलं आहे की जे अटल आहे आणि आमचा कार्यकर्ता म्हणून नकुलही अटल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अटलजींचा तो निस्सीम भक्त आहे, त्यांच्या विचाराचा भक्त आहे. हे उद्गार मला आठवतात. आजची या देशातील सगळीच एकंदरीत परिस्थिती पाहिली, सामाजिक परिस्थिती असेल, राजकीय परिस्थिती असेल, आर्थिक परिस्थिती, या सगळ्या विषयांचा ज्यावेळी आपण विचार करतो त्यावेळी डोळ्यासमोर अटलजी राहतात. अटलजींच्या काळात अटलजींनी आश्चर्य वाटे की 26 वेगवेगळ्या विचारांच्या पक्षाला घेऊन त्यांनी सरकार चालवलं.
NDA,
किती कठीण बाब होती, पण त्यावेळी सुद्धा जे सगळे प्रादेशिक अस्मिता टोकाची घेऊन जे काही वावरणारे त्या त्या प्रदेशातले नेते होते ते सुद्धा अटलजींना वाकून नमस्कार करत होते. हा अटलजींचा परिणाम होता. आज मागे वळून पाहताना असं वाटतं की आजच्या राजकारणामध्ये जे शरद पवार एक ज्येष्ठ नेते आहेत, त्या शरद पवारांच्या 61ला अटलजी आले होते पंतप्रधान म्हणून. परदेश दौरा त्यांनी कॅन्सल केला आणि आले आणि ज्या भाषणामध्ये म्हणाले होते, शरद बाबू तो ऐसे आदमी है, ऐसे नेता है कि हिंदुस्तान में जितने सेक्शन है, जितने सेक्टर है, कोऑपरेटिव होगा, बैंकिंग होगा, एग्रीकल्चर होगा, स्पोर्ट्स होगा, राजनीति होगी, कुछ भी होने दो, इस सभी सेक्टर में अटल शरद बाबू का नाम अलग हम नहीं कर सकते, असं त्या भाषणात ते म्हणाले होते.
sports,
म्हणजे आपल्या विरोधी विचाराचा जरी एखादा नेता असला तरी त्याच्या चांगल्या कामाचं कौतुक केलं पाहिजे, हे अटलजीने धडा घालून दिला होता. गुजरातला नेस्तनाबूत करणारा जो भूकंप होता, त्या भूकंपामध्ये पुनर्वसनाचं काम करण्याचं पहिलं नाव अटलच्या डोक्यात कुणाकडचं आलं असेल तर ते Sharad पवारांचं आलं होतं.
Sharad,
अनेक विषय आहेत. आता अटलजींच्या बाबतीत सांगायचं तर अटलजी ज्यावेळी विरोधी पक्षाचं काम करत होते, ज्यावेळी ते विरोधी पक्षात होते, त्यावेळी स्वर्गीय राजीव गांधी हे पंतप्रधान होते आणि राजीव गांधींना कळलं की अटलजींना किडनीचा काहीतरी फार मोठा आजार आहे, मेजर आजार आहे की ज्यामुळे अटलजींना फार मोठा आरोग्याविषयक समस्या आणखी उद्भवू शकतात. हे जेव्हा कळलं त्यावेळी स्वर्गीय पंतप्रधान राजीव गांधी यांनी अटलजींना आग्रह करून त्यांना प्रत्यक्ष त्यांची भेट घेऊन तुमची ट्रीटमेंट होणं का गरजेचं आहे, तुम्ही या देशाला हव्या, तुमचं या देशाला नेतृत्व गरजेचं आहे, तुमचं मार्गदर्शन गरजेचं आहे, अशा प्रकारचं कन्व्हिन्स करून माननीय अटलजींना त्यांनी परदेशात ट्रीटमेंटसाठी पाठवलं.
अमेरिकेत.
आणि जेव्हा अटलजी आले त्यावेळी संसदेत एकदा भाषण करत असताना ते म्हणाले, आज जो मैं जिंदा हूं इसका सारा श्रेय राजीव गांधी को है.
क्या बात.
त्यामुळे अशा अनेक घटना आहेत. अटलजींनी कधीही सत्तेचा मोह केला नाही. अटलजींनी तत्व जपली. अटलजी तत्वनिष्ठ होते. प्रत्येकाची विचारधारा वेगळी असते, उजवी असते, डावी असते, सगळी असते. तो जो तो आपल्या विचारधारेनुसार काम करत असतो, जो तो आपल्या धर्मामधल्या रूढी परंपरा याचं आचरण करत असतो. याबद्दल अटलजींना मुळीच आक्षेप नव्हता. हा देश हा विविध धर्माच्या, जातीच्या, पंथाने बांधलेला गेलेला आहे. तो तुटता कामा नये. त्याची वीण आहे ती कुठेही विस्कळीत होणार नाही. ती जर वीण विस्कळीत झाली तर आपल्या देशाच्या सीमेवर जे पाकिस्तानसारखे देश आहेत, हे देश त्या संधीचा फायदा घेतील याची जाणीव अटलजींना होती. दुसऱ्या बाजूला आपला भारत देश हा सामर्थ्यशाली भारत देश झाला पाहिजे यासाठी त्यांचा नेहमी कटाक्ष असायचा. म्हणूनच संपूर्ण जगामध्ये जो प्रबळ देश आहे अमेरिका, ज्याला फार मोठी वर्चस्ववादाची राक्षसी महत्वाकांक्षा आहे, त्या अमेरिकेला सुद्धा फाट्यावर म्हणून अटलजींनी त्या काळात सगळ्या कुठच्याही परिणामाची तमा न बाळगता त्यावेळी त्यांनी अणुस्फोट केला होता. आणि हा फार मोठा पोखरणचा अणुस्फोट हा फार मोठा इतिहास होता.
पोखरण.
आजकाल जेव्हा आपण बघतो सत्तेसाठी वाटेल
एक मिनिट, एक मिनिट. आता माझ्या आवडत्या विषयावर तुम्ही जाताय, थोडं थांबवलं तुम्हाला. अटलजी असं म्हटले होते सत्तेच्या बाबतीत, जेव्हा त्यांचं सरकार गडगडलं की भारत रहना चाहिए, मैं रहूं ना रहूं, ये भारत रहना चाहिए, सत्ताएं आते रहेंगी, सरकारें आते रहेंगी, जाते रहेंगी, लेकिन ये देश मजबूत रहना चाहिए, गणतंत्र नहीं झुकना चाहिए.
पक्ष येतील जातील,
आणि त्याही पलीकडे जाऊन ते असं म्हटले होते की कौरव कौन और कौन पांडव, कौरव कौन और कौन पांडव, अब टेढ़ा सवाल है, दोनों तरफ शकुनी का फैला कुटजाला है. आजची परिस्थिती आणि अटलजींचं हे वाक्य, या काव्यपंक्ती याकडे तुम्ही कसं पाहतात?
एक लक्षात घ्या की अटलजींचं ज्यावेळी दुर्दैवी निधन झालं, अर्थात ते जागतिक कीर्तीचे नेते होते, ते एक संवेदनशील कवी होते, ते एक आपण ज्यांच्या आत शोधतो आहोत अशा प्रकारचे एक माणूस होते. आज माणूस म्हणून कुणाकडे बघायचा हा प्रश्न आहे. तर अशा अटलजींनी सत्तेचा कधी हाव नव्हता किंवा सत्तेसाठी विरोधी पक्षांना नामोहरम करायचं, आपल्या सत्तेचा दुरुपयोग करून त्यांना आपल्या पायाकडे आणायचं, आमदार खासदारांची फोडाफोडी करायची, सत्ता उलटवून टाकायचा, अशा प्रकारचा चुकून विचार अटलजींच्या मनात आला नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, स्वर्गीय प्रमोद महाजन हे अटलजींचे मानसपुत्र होते, लाडके होते. आणि प्रमोद महाजन हे इतके हुशार होते राजकीय सगळ्या व्यवस्थेमध्ये की मनात आणलं तर एक खासदार नाही, 50 खासदार ते वळवू शकले असते. अशा प्रकारचं मॅनेजमेंट, पॉलिटिकल मॅनेजमेंट म्हणतात, त्यामध्ये स्किल असलेले प्रमोद महाजन होते. परंतु अटलजींनी सक्त ताकीद दिली प्रमोद महाजनांना, जो अविश्वास ठराव आपल्या सरकारच्या विरोधात आलेला आहे त्या अविश्वास ठरावाला आपण छाती पुढे काढून सामोरं जायचं.
सामोरे जात
भारताच्या जनतेला सांगितलं पाहिजे की या भारतीय संस्कृतीचं जो काय एक प्रामाणिकपणा असतो, जो काय एक तत्व आणि सत्व असतं, ते सत्व कसं जपलं जातं त्याचं एक उदाहरण जे कधी इतिहासाच्या पानावरून बाजूला जाणार नाही असं आपण घालून द्यायला पाहिजे.
राजकीय
आणि म्हणून अटलजी संसदेमध्ये विश्वासदर्शक ठरावाला सामोरे गेले. जवळजवळ 1.5 तासाहून जास्त ते भाषण, मी ते भाषण आतापर्यंत नाही म्हटलं तरी 10 ते 12 वेळा ऐकलेलं आहे. जेव्हा जेव्हा अशा प्रकारच्या राजकीय उलाढाली होतात ज्या आपल्या मनाविरुद्ध असतात, ज्या आपल्या पटत नाही, अशा वेळी अटलजींची भाषणं मी ऐकतो. त्या भाषणामध्ये अटलजींनी 1.5 तास सगळी मांडणी केली आणि अटलजींचं एक सगळ्यात महत्त्वाचं वाक्य होतं, हा, आणि फक्त अटलजीच नाही रडले, या देशातील सर्व पक्ष विचाराची माणसं रडली.
अटलजी रडले पण होते शेवटच्या क्षणी सगळा संसार
ज्या लोकांनी हे त्यांना सत्ताच्युत करण्यासाठी जे षडयंत्र होतं तेही मनातून सद्गदित झाले होते. हा अटलजींच्या या सगळ्या सत्याचा परिणाम होता, लक्षात घ्या. आणि मग अटलजीचं त्याच्यातलं एक मला वाक्य आठवतं, आजच्या परिस्थितीत त्या वाक्यावर या देशातील प्रत्येक सजग नागरिकांनी, या देशातील भारत देशातील प्रत्येक सजग मतदारांनी त्या एका वाक्याचा विचार करण्याचा गरज. अटलजी काय म्हणाले होते? अटलजी म्हणाले होते, अशा प्रकारे वाममार्गाने तोडफोड करून, खरेदी विक्री करून मला सत्ता नको, अशा सत्तेला मी चिमट्याने सुद्धा शिवणार नाही. आज हे वाक्य या देशातील सगळ्या राजकीय नेत्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना, ज्या झुंडीच्या झुंडी काही राजकीय पक्ष जे पैशाच्या जोरावर पोचतायत त्यांनाही या सगळ्या विचार करणाऱ्या ओळी आहेत. अटलजींचं जे संवेदनशीलता तर अगदी विचाराच्या पलीकडची होती. अटलजी खूप संवेदनशील होते. अटलजींनी कधीही निर्णय घेत असताना कुणीतरी आपल्याला वेगळ्या पद्धतीनं फिडिंग दिलेलं आहे त्या पद्धतीनं ते कधीच निर्णय घेतला नाही. त्यांच्याकडे जे जे विषय यायचे, परराष्ट्र धोरणाचा विषय असेल, अंतर्गत सुरक्षेचा विषय असेल आणि काही महत्त्वाचे विषय असतील तर त्या विषयावर आपल्या सल्लागारांबरोबर ती चर्चा करेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती की त्यांचा एक ठाम विश्वास होता, या देशातली जर लोकशाही आणि या देशातलं जर संविधान टिकलं पाहिजे आणि या जगाच्या नकाशावर हा लोकशाही देश उजळ माथ्याने जर तसा उभा राहिला पाहिजे तर त्यामध्ये जसे सत्ताधारी महत्वाचे आहेत तेवढेच विरोधक सुद्धा महत्वाचे आहेत.
विरोधक, पण आज विरोधक शिल्लकच ठेवणार सर.
त्यामुळे विरोधकांची प्रत्येक म्हणणं, विरोधकांची प्रत्येक गोष्टीवर चर्चा करूनच ते निर्णय घेत असेल. अनेक महत्वाच्या अंतर्गत सुरक्षेच्या किंवा परकीय आक्रमणाच्या किंवा परराष्ट्र धोरणाच्या बाबतीत अनेकदा UPAच्या चेअरमन माननीय सोनिया गांधी आणि त्यावेळेचे पंतप्रधान तुमचे मनमोहन सिंग यांच्यावर त्यांनी वेळोवेळी चर्चा केली होती.
मनमोहन सिंग.
लक्षात घ्या, मला असं विचार की सत्तेत कोण आहे कोण नाही, म्हणून तुम्ही म्हणालात ते पक्ष येतील जातील, आघाड्या बनतील जातील, पण हा देश राहिला पाहिजे अशा प्रकारची भावना घेऊन त्या पद्धतीनं वागणारा तोच माणूस वागू शकतो की ज्याच्या मनात आहे, ज्याच्या पोटात आहे तेच ओठात येतं, तोच माणूस होऊ शकतो. अटलजी कधीही दुहेरी तोंडाने कधीच बोलत नव्हते. त्यांचा एखाद्या विषयावरचं ठाममध्ये ठाम मतच असायचं. विरोधकावर ते भाषणं करायचे, पण विरोधकांना त्यांनी कधी तुच्छ मानलं नाही. विरोधकांना कधी त्यांनी तुच्छ मानलं नाही. विरोधकांचा सन्मान करून वेगळ्या पद्धतीने विनोदी शैलीनं त्यांना उपरोधिक टोमणे ते मारायचे की ज्याच्यामुळे सभागृहामध्ये हास्य व्हायचा आणि चांगलं वातावरण, खेळीमेळीचं वातावरण व्हायचं, चांगलं वातावरण निर्माण व्हायचं.
हास्य, खेडीमेडीचं वातावरण
त्यामुळे पुन्हा अटलजी होणे नाही.
होणे
भारताच्या राजकारणात, भारताच्या या राजकीय संस्कृतीमध्ये अटलजींचा सारखा नेता, ज्याचे व्यापक विचार होते, ज्यांची लेखणी ही सगळ्या माध्यमातून, ते थोडं साहित्यिक होते, चिंतनशील लेखक होते, ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कृतिशील खरे संघ होते.
खरे.
राष्ट्रीय त्यावेळेच्या संघाची जडणघडण होती. तुम्हाला एक शेवटचा आता एक किस्सा सांगतो. अटलजींची साधी राहणी किती होती ती. अटलजी ज्यावेळी या पक्षीय कामामध्ये जेव्हा आले तेव्हा ते एका खोलीत स्वतः जेवण बिवण करणं, चहा बिहा असे करायचे. माझे एक मित्र आहेत, आता ते खूप सिनियर आहेत, मला वाटतं नाव he is running more than 75, above 75, V V Kulkarni म्हणून, ते इकडे चराट्याला डेप्युटी इंजिनियर होते. त्यांच्याशी माझे खूप कौटुंबिक संबंध. ते रिटायर झाले, तेही RSSचं काम करायचे. ते ज्यावेळी बेळगावात होते, ते जेव्हा लहान होते त्यावेळी अटलजींची एक सभा बेळगावात होती आणि अटलजींच्या बरोबर फक्त अटलजींच्या अंगावरचे कपडे आणि एक बरोबर एकच ड्रेस होता, आणि जो अंगावरचा ड्रेस होता तो सगळा मळलेला होता. तर तो ड्रेस त्या रात्री अटलजींनी ज्या ठिकाणी त्यांची निवासाची व्यवस्था होती आणि त्यांना त्यांच्याबरोबर त्यांना मदत करण्यासाठी त्यांचे सहकारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची वगैरे जी काही तर त्या व्यवस्थेमधली मंडळी होती, तर त्या मंडळींच्या समक्ष त्या जिथं राहायला होते तिथं स्वतः तो अटलजींनी तो ड्रेस तो अंगावरचा होता मळलेला, तो त्यांनी तो धुतला आणि तो वाळत घातला.
स्वतः
जो त्यांच्याकडे एक एकमेव ड्रेस होता तो घालून ते जाहीर सभेला संबोधित करायला गेले. त्यामुळे जेव्हा आपण लालबहादूर शास्त्रींचं उदाहरण घेतो की देशामध्ये भीषण अन्न टंचाई आहे, तर मी या देशाचा कुटुंब प्रमुख आहे, मी लोकांना आदर्श घालून दिला म्हणून एक वेळ जेवायचं जेणेकरून माझं लोक अनुकरण करतील आणि अन्न टंचाईचा विषय दूर होईल. एवढंच कशाला, स्वतःच्या मुलाच्या प्रवेशासाठी जे लालबहादूर शास्त्री एखाद्या महाविद्यालयात त्या जाऊन शाळेमध्ये जाऊन क्यूमध्ये राहतात किंवा रिझल्ट पालकांनी न्यायचा असतो त्यामुळे पालक म्हणून जाऊन तो रिझल्ट स्वतः घेतात.
रिझल्ट घेतात.
ह्यावेळी ज्यावेळी लालबहादूर, त्यामुळे लालबहादूर शास्त्रीचं, अटल बिहारींचं अशा आता महाराष्ट्रामध्ये शाहू, फुले, आंबेडकर, शिवछत्रपती यांच्या नावांचा या सर्व पक्षीय राजकारण्यांनी अक्षरशः बाजार मांडलेला, बाजार मांडलेला आहे आणि किळसवाणा बाजार मांडलेला आहे, हे मी ठामपणे बोलतो. तर या ज्यांना कुणाला आता हे सगळं राजकीय एक शुद्धीकरण करायचं असेल, सामाजिक शुद्धीकरण करायचं असेल तर त्यांनी त्या यांचं लालबहादूर शास्त्रींचं, अटलजींचं नुसतं नाव घेऊ नका.
अटलजी अनुकरण
त्यांच्यासारखं निदान एक 5% जरी वागता आलं तरी यामध्ये फार मोठा बदल होईल. मी स्वतःला यासाठी भाग्यवान समजतो. कुठच्याही राजकीय प्लॅटफॉर्ममध्ये कुठच्या प्रकारचे लाभ मिळतील याचा कधीही विचार न करता मी अटलजींचा भक्त आहे. म्हणजे माझ्या घरात माझ्या देवीचा जर मी पहिला नमस्कार करत असेल माझ्या देवीला, कुलदेवतेला, तर माझा दुसरा नमस्कार हा अटलजींना आहे. माझ्या घराकडे अटलजींचे फोटो आहेत तिथं, आणि मी अनेक काही शाळांना सुद्धा मी अटलजींचे फोटो तस्वीर दिलेले आहे. मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो की ज्या अटलजींनी आम्हाला आदर्श घालून दिलेला आहे तो आदर्श 100% आत्मसात करणे आमच्यासारख्या सुटपुट माणसाचं काम नाही आहे. त्याच्यासाठी फार मोठा त्याग लागतो, तपस्या लागते, ती आमच्याकडे नाही आहे. पण अटलजींच्या या सगळ्या जीवनचरित्राचा विचार केला तर त्यांच्या मार्गावरून एक थोडंफार जरी एक म्हणजे म्हणतात ते की 1 किलोमीटर जरी चालता आलं तरी मी स्वतःला भाग्यवान समजेन.
तत्व
या जिल्ह्यामध्ये 2004 पासून सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्यविषयक, पर्यावरण, पर्यटन अशा अनेक विषयामध्ये मी सक्रिय कार्यकर्ता म्हणून आहे. खरं तर यावर्षी 100वी जयंती असल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात कार्यक्रम करायचा होता. यापूर्वी मोठे कार्यक्रम मी केले अटल गौरव पुरस्कार म्हणून, पण सावंतवाडी नगर परिषदेची निवडणूक आणि सगळे विषय असल्यामुळे ते करता आले नाहीत. म्हणून आज आमच्या या अटल प्रतिष्ठानच्या माठेवाड्यातील प्रशासकीय कार्यालयात अटलजींना नमन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही कार्यक्रम केला. मला समाधान आहे आणि परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आज एक विषय बघा की 25 डिसेंबरला ज्या येशू ख्रिस्ताने सगळ्या जगाला शांततेचा, करुणेचा आणि दयेचा संदेश दिला, त्या मार्गावरून आता किती देश चालतायत हा एक सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे.
संशोधनाचे
तर त्या येशू ख्रिस्तांचा जन्मदिवस आणि अटलजींचा जन्मदिवस हा दुर्मिळ योगायोग आहे.
आणि अटल दुर्मिळ योगायोग.
मला वाटतं भारतीय राजकारणामध्ये अशा प्रकारचे दुसरा अटलजी निर्माण होणे नाही.
नक्कीच.
धन्यवाद.
खूप अनुभव खूप आहे त्यांना, गैवरून पण येत आहे की ही सगळी आजची परिस्थिती आणि अटलजींच्या वाटेवर चालताना काय यातना होतात, काय वेदना होतात. आणि अटलजींनी सत्तेसाठी कधी कोणापुढे हात पसरवले नाहीत, कधी याचना केली नाही. किंबहुना ज्यावेळेस एका मतासाठी त्यांचं सरकार कोसळलं त्यावेळेस सुद्धा संपूर्ण सभागृह अगदी स्पिन ड्रॉप सायलेन्स होऊन अटलजींचा प्रत्येक शब्द कानात जीव ओतून ऐकत होतं. हे अटलजीच करू शकतात. अविचल, अविरत, अटल हे नाव शतकानुशतके, जसे छत्रपती शिवाजी महाराज एकदाच झाले, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशी महान विभूती एकदाच झाली, असे अटल पुन्हा होणे नाही, पुन्हा होणे नाही. आणि खरोखर जन्मशताब्दी वर्ष हे आहे. आम्ही सुद्धा आमच्या सत्यार्थ न्यूज चॅनलतर्फे अटलजींना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि जे कोणी भारतीय जनता पार्टीत आहेत किंवा त्यांच्या विचारधारेत आहेत त्यांना फक्त एक ला देण्याइतका आम्ही कधीच विचार करत नाही, तेवढे मोठे आम्ही नाहीत. पण अटलजींच्या पुस्तकातून, अटलजींच्या विविध संग्रहित जे आहेत, मग ते यूट्यूबमधले व्हिडिओ असतील, कुठेतरी लेख असतील, कविता असतील, यांच्यामधून बोध घेऊन फक्त एवढी एक विनंती नक्की करेन की आज धर्म, देश, प्रांत, भाषा या सर्व गोष्टींमुळे अखंड असलेला, युनिटी इन डायव्हर्सिटी असलेला आपला भारत देश, त्याचे कुठेतरी तुकडे होण्याची भीती आमच्यासारख्या चिंतनशील समाजसेवकांना आहे. आणि याच्या यातना अटलजींना नक्कीच स्वर्गात होत असतील, त्या थांबवण्याचा छोटासा मुंगीसारखा प्रयत्न आपणही करावा. आम्ही तर करीतच आहोत, एवढीच विनंती करतो. पुनश्च एकदा अटल प्रतिष्ठानला धन्यवाद देतो, त्यांच्यामुळे आम्हाला अटलजींना आज विनम्र अभिवादन करता आलं. नकुल पार्सेकर सर आणि त्यांची संपूर्ण टीम अटलजीच्या वाटेवरून चालत आहेत, त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि नृपेश पाटील इथेच थांबतो. सत्यार्थासाठी साबाजी परब.